मला हे कळत नाही तुम्हाला काय वाटतं काय माहिती. मी जे बोलते तुम्हाला, मी जी सांगायचा प्रयत्न करते, तुम्ही त्याचा अर्थ वेगळाच काढताय. मी तुम्हाला असं म्हणलं नव्हतं की तुम्ही घरी येऊ नका. तुम्ही स्वतः म्हणला होता की मला तुझ्या हातचं जेवण करायचं नाही, जेवण करणार नाही. मग म्हणलं तुमची इच्छा, तुम्हाला नाही जेवायचं तर नका जेवू, तुमच्या तुम्ही हातानं करून खावा. तुम्हाला माझ्या हातचं जेवायचं नाही ना, तर मी एवढंच म्हणलं की ही घरात सगळं माझे भांडे आहेत, माझ्या आईनं मला सगळं हे रुखवत दिलेलं आहे, ते पण सामान वापरू नका. आणि काय म्हणताय तुझ्या मावशीकडे जा, मावशीकडे जा. लग्न करायच्या आधी किती गोड बोलायचा. मी रागाला गेले तर मला तिथं मावशीच्या घरी येऊन मनवलंय तुम्ही, आणि आता लय बोलायला लागलाय. आणि काय अजून काय काय बोलला होता लक्षातही नाही माझ्या. तुम्हाला लक्षात आणून आणून त्या टॉपिकचं उत्तर देणार आहे. अजून काय म्हणलं होता, लग्न केलं ना तुझ्याबरोबर, मग काय माझ्या काय उपकार केले लग्न करून? काय मी तुमच्या मागं लागलेले माझ्यासोबत लग्न करा? तुमची इच्छा होती, तुम्ही माझ्या मागं लागलेला लग्न करायसाठी, आणि आता मला म्हणताय की मी तुझ्यासोबत लग्न केलं ना. काय Comedy जोक मारायला लागलाय आणि सारखं इकडं तिकडं बघताय, काय डोक्यात काय खाजवताय, वर काय बघताय, नीट रिप्लाय तर द्या. मनाला जी येईल ती बोलून टाकताय. अहो मी विचार करून बोलते, तुमच्या शब्दांना रिप्लाय देते, पण मनाला येईल ती बोलत नाही. आणि सगळं पहिल्यांदा भांडणाची सुरुवात तुम्ही केली. मी फक्त एवढंच म्हणलं होतं की तुम्ही बाहेर सारखं का फिरायला जाता, मग माझं चुकतंय का बाहेर का जाता फिरायला म्हणून? ह्याच्या आधी पण तुम्ही तीच केले. ह्याच्या आता कुठं आपलं नीट सुरळीत भांडण वगैरे होत नव्हते, ह्याच्या आधी पण आपल्यासारखे भांडण व्हायला लागत. एक वर्ष झालं आता आपल्यात भांडण नाहीत काय नाही. तुम्हाला मागचे दिवस पुढे आणायचेत का भांडण करून? माहिती ना लेकरं कशी कोपऱ्यात जाऊन बसायची, रडायची, ती घाबरायची आपल्या दोघांची भांडण लागल्यावर. आपण एक वर्षात ठरवलं की भांडण, एक वर्ष झालं आपल्यात भांडण होत नाहीत, काय होत नाहीत. मला असं वाटतं तुम्हाला कोण तर आहे ना बाहेर जाण्यासाठी ही करतंय की चल बाबा बाहेर, काय बायकोचं ऐकायचंय. एक वर्ष तुम्ही नीट राहिला, मी तुम्हाला बाहेर जाण्यासाठी पण अडवलं नाही किंवा तुम्ही मला काय बोलला नाही. मी तुम्हाला फोन केला तर तुम्ही फोन उचलायचा, व्यवस्थित बोलायचा माझ्यासोबत. आणि मला राग काय येतो माहिती का? हां मान्य आहे, तुम्ही गाडी चालवता, ही करता, मी तेव्हा फोन करते, पण तुम्ही पहिलं काय करायचं माहिती का, मी एक फोन केला तर मला 10 मिनिटांना का होईना तुमचा रिटर्न फोन यायचा. तुमचा एक एक तास दोन दोन तासाचा फोन येत नाही म्हणून मी सारखा फोन करते. मग तुम्हाला राग काय येतो? ह्याच्या आधी तुम्ही बाहेर जायचा तेव्हा मी एक फोन केला नाही उचलला तर मी तुम्हाला फोन रिटर्न लावत नव्हते, आणि रिटर्न लावला नसेल तर तुम्ही मला 10-15 मिनिटांनी अर्ध्या तासाच्या आत तुमचा एक फोन यायचा. आता मी फोन करून तास तास दोन दोन तास झाला तरी तुमचा रिप्लाय येत नाही म्हणून मी सारखं फोन करते आणि मग म्हणते व्हिडिओ कॉल करा. मग माझं काय चुकतंय? मला वाटणार नाही का आपला नवरा पहिला आपल्याला अर्ध्या तासाच्या आत रिप्लाय द्यायचा फोनचा, आता तास 2 तास झालं तरी रिप्लाय देत नाही म्हणून मी व्हिडिओ कॉल केला. मग व्हिडिओ कॉल केला तर काय बिघडलं? तुम्हाला का राग आला व्हिडिओ कॉल केला तर? तुमच्या मनात काय नाही, तुमच्या लाईफमध्ये दुसरं कोण नाही, तर तुम्हाला काय एवढा राग येतोय? आपली बायको व्हिडिओ कॉल करते तर उचलायचा. ती तुम्ही म्हणता मित्र असते, ती मित्र त्यांची लग्न झाली नाही, ती त्यांना बायका नाही, त्या त्यांच्या बायकांचे फोन येत नाही ती का? तुम्हीच एक जगा वेगळं लग्न केलं आणि तुमचीच बायको एक जगा इगडी आहे काय? उगं नाही ती तोंडाला बोलायला यायला होता आणि आत्याला फोन केला म्हणून. आत्याला फोन केला असता तर आत्या मला म्हणली असती तुम्ही फोन कधी केला, त्याला दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेल्यानंतर त्याला बरं आहे का तुम्हाला माहिती का? आता आत्या पण त्याच्या ह्याच्या इन्फेक्शनमुळे ती आत्या पण आजारी पडली. आणि तुम्ही 150-200 किलोमीटर अंतरावर गेलाय. 150-200 किलोमीटर ह्या टायमाला माणूस कुठनं सुरत, दिल्ली, मुंबईवर, दिल्लीवरनं महागारी आला असतं. आणि तुम्ही 200-250 किलोमीटर व्हायला काल निघालाय, आज दुसऱ्या दिवसाचे किती वाजले बघा इथं, 12:30 झाले तरी तुम्ही येताय. काय सॉरी 11:30 झाले तरी तुम्ही येताय. ह्या टायमिंगला तुम्ही घरी पाहिजे होता. आणि म्हणले तेमड्यानं बोलताना तुझ्या नाकावर टिचून आणेल. माझं नाक केवढं, तुम्ही बोलताय केवढं, माझ्या नाकावर टिचून आणणार. मी तुम्हाला म्हणलं नव्हतं की तुम्ही दुसरा, तुम्ही विषय काढला, तुम्ही फोनवर बोलला, मी तुम्हाला काय बोलले नव्हते. आणि काय बोलताना नीट बोलत जा, विचार करून बोलत जा, कुणाला बोलती काय बोलती. मग तुम्ही, मी पण तुम्हाला म्हणलं तुम्ही पण विचार करून बोलत जावा, मी पण तुमची बायको आहे. मला जसं तुम्हाला वाटतं ना मी तुमच्याशी नीट बोलावं, रिस्पेक्ट द्यावी, तसं मला पण वाटतं की तुम्ही बाहेर आहे तसं मी घरात बोलती, तसं तुम्ही बाहेर चार चौघात बोलता, एवढं लक्षात ठेवा, चार चौघांसमोर. म्हणून ते इकडं तिकडं तिकडं इकडं बघून बोलत होता. जसं माझे मी बिंदास्त बोलते आणि तुमच्याच उत्तराला रिप्लाय, तुम्ही जी प्रश्न करता, जी तुम्ही बोलता ना त्यालाच मी रिप्लाय देते. मी अंगचं काय बोलत नाही. विषय तुम्ही काढला, मी तुझ्या हातचं खाणार नाही. आणि 3 वेळा काय मावशीच्या घरी जा, मावशीच्या घरी जा, अजिबात जात नसते. काय करणार आहे मावशीच्या घरी जायचं, 15 दिवस जा, 20 दिवस जा, नाही जाणार मी, अजिबात नसते जात. माझं तुझ्यावर प्रेम आहे. प्रेम असणारा माणूस असं करत नसतं. आपली बायको किती जरी आपल्याला काय, मी तुम्हाला वाईट तर बोलत नाही, रागानं बोलते, कारण की मला तुम्ही रागाला घालवतात. आपली बायको आपल्याला नीट बोलती, ही करती, तुम्ही त्याचा फायदा उचलायला लागला. मी ह्याच्या आधी शांत बसून पण बघितले, असं नाही की मी लगे तुम्ही भांडण केलं का भांडायला बघायचे, मी शांत बसायचे. तुम्ही बोलताय तर तुमचं ऐकून घ्यायचे, पण तुम्ही आहे ना मी ऐकून घेते म्हणून आहे ना तुम्ही माझ्या डोक्यावर बसून मिरं वाटायला लागला चांगलं, त्यामुळे मी तुम्हाला रिप्लाय द्यायला लागले. जेव्हापासून मी तुम्हाला रिप्लाय द्यायला लागले ना तेव्हापासून आपली भांडणं कमी आली, तुमचं बाहेर जाणं कमी आलं, तुम्ही काम करायला लागला, पोरांकडे जर थोडंफार लक्ष द्यायला लागला. एका वर्षात चांगलं सुरळीत चालू होतं का नाही? आता काय झालं तुम्हाला? आता का पहिल्यासारखं वागायला लागलाय का? पहिल्यासारखं तुम्हाला आपल्यासोबत भांडण आणायचे, लेकरांकडे दुर्लक्ष करायचं, तुम्हाला थोडं जरी जरा काय तर वाटलं पाहिजे, लेकराची माया आली पाहिजे, एवढंच मायाचं असतंच ना. कालच बाबा घरी, तुम्ही घरी आला असता आणि पावसाचं बिवसाचं सांगायला लागला. एखाद्या वेळेस म्हणलं असतं गाडी राहू दे इथं, मी जातो एसटीनं पुढं, परत तू बाबा मित्र आहेत ना सोबत, त्यांना म्हणलं असतं तुम्ही गाडी मागणं घेऊन या, मी पुढं जातो बसनं, एवढीच काळजी असली असती तर. मला तसलं सांगू नका की मला काळजी आहे आणि माझ्या माझ्या लेकरांना मी बघतो, तुझी तुझा एवढे, मग माझ्या माझ्या लेकरांना बघतो तर लेकरांना सोडून हिंडायचं तेवढं कसं कळतं? आणि मला बोलता माझी लेकरं आहे ती माझी मी लक्ष देतो. हिंडताना तेव्हा लेकरं दिसत नाही ती की लेकरांना खाल्लं का पिल्लं, आजारी आहे काय खाते का नाही खाते, आपण फोन करून विचारावं. आत्याचा मोबाईल कालच्या पासून स्विच ऑफ आहे, चार्जिंग नाही, आणि आत्या आजारी असल्यामुळे आत्यानं मोबाईल चार्जिंगला लावणार. तुम्ही एक तर फोन केला का आईचा मोबाईल स्विच ऑफ का लागतंय? आपण फोन करावा मला तर, माझ्यासाठी नाही तर लेकरांसाठी तर बोलावं की पोरा बरं वाटतंय का, आईचा मोबाईल स्विच ऑफ लागतंय, ही तर तुम्ही केलं का नाही केलं. आणि मला वरनं काय म्हणता, की मला लेकरांची काळजी आहे आणि तुझ्यावर तर लय प्रेम आहे, पण तू अशी वागती, अशी बोलती. काय वागते हो, काय बोलते तुम्हाला? तुम्ही जी बोलता त्यालाच रिप्लाय देते ना मी. मी फालतूक तर काय बोलत नाही तुम्हाला, किंवा तुम्हाला शिव्या घाळी तर करत नाही. आणि तुमच्या मनाविरुद्ध वागायचं, काय मनाविरुद्ध वागले? तुम्हाला खायला प्यायला वेळेवर देते, तुमचे कपडे वेळेवर धुवून असते, तुम्हाला कुठं जाताना अडवत नाही. फक्त मला राग कुठल्या गोष्टीचा आला? एका गोष्टीचा, की तुम्ही बाहेर गेल्यावर माझा फोन उचलला नाही. का उचलला नाही? मग मी म्हणलं एखादी तुम्ही म्हणता ना संशय घेते, मी म्हणलं रागा नाही काय एखादी पुरगी बिरगी घेऊन गेलाय, तुम्हाला माझा फोन उचलू वाटत नाही, मग त्याचा तुम्ही किती विषय वाढवला. एखादं म्हणलं असतं अगं बाय नाही तसं, गाडीचा सायलेंट मोबाईल होता किंवा गाडीवर होतो काय तर सांगितलं असतं, आवाज बिवाज आला नाही, तर तुम्ही लगेच फोन कट केला रागानं, मी बोलायला लागलो तुम्हाला झिनकार आला. मग एवढंच तर माझ्यावर प्रेम होतं तर तुम्ही मला तिथं समजावू शकत होता ना की नाही गं मला ऐकायला आलं नसेल म्हणून मी उचलला नसेल आणि गाडी कंटिन्यू चालवते म्हणून फोन करता आला नसेल किंवा मी मोबाईलच बघितला नाही, असं पण तुम्हाला सांगता येत होतं ना. मी रिप्लाय दिल्यावर, मी तुम्हाला बोलायला लागल्यावर, भांडायला लागल्यावर मला वाटत नाही का तुमची काळजी? तुम्ही बाहेर जाता बातम्याला, न्यूजला कशा कशाच्या न्यूज येतात ह्याच्या त्याच्या, मी काळजीपोटी फोन करते, संशयापोटी फोन करत नाही. कारण की सारखं तुम्ही बघताय की न्यूजला इकडे ही गाडी पलटी झाली, ऍक्सिडेंट झाला, ही झाला, असे असे व्हिडिओ पडतील. त्यामुळं आपला नवरा बाहेर गेला बायकोला काळजी वाटते की आपला नवरा सुखरूप आहे का काय, ह्याच्या पोटी माणूस फोन करून विचारतं. आणि रागाच्या तावात मी तुम्हाला बोलले असेल की फोन न उचलायला तुम्ही काय एखादी पुरगी बिरगी घेऊन गेलाय का म्हणून तुम्हाला माझा फोन उचलू वाटत नाही, माझ्याशी बोलू वाटत नाही. पहिलं तर तुम्ही असं करत नव्हता, मी फक्त एवढाच शब्द वापरलेला, तुमचं तिथं काम होतं की माझी समजूत काढायचं, तुम्ही भडकला. मग मला कुणाला डाऊट येणार नाही की आपला नवरा आपल्याला पहिलं तर व्यवस्थित बोलत होता, आता व्यवस्थित बोलायला काय होतंय. तुम्ही पहिला स्वतः चुकी करता आणि मी बोलायला लागल्यावर त्याला रिॲक्ट करता की तुम्हाला असं बोलती तसं बोलती, मला नीट बोलत नाही, परत माझं काय इज्जत ठेवत नाही. आणि तुम्ही म्हणला अजून काय म्हणला की हा 28 गावच्या वरात, हा होतं 28 गावच्या वरात. आणि लग्नाचा विषय झाला ना, मी तर काय मावशीकडे जात नसते, चुकी तुमची, तुम्ही म्हणला पाहिजे की माझं चुकलं, मी तुला असं बोलायला नव्हतं पाहिजे. हा मी म्हणते की माझं चुकलं, मी तुमच्यावर रिॲक्ट व्हायला नव्हतं पाहिजे, मी तुम्हाला गोळीत विचारायला पाहिजे होतं की फोन का उचलला नाही, का का झालं असं. पण मला रागच तेवढा आलता की तुम्ही फोन उचलला नाही. आणि जेव्हा तुम्ही फोन उचलला ती मी भडास काढली, पण तुमचं काम होतं मला समजून सांगायचं. मी एवढ्या एका वर्षात तुम्ही मला समजून, मी जरी बोलले रागानं तरी तुम्ही मला समजून सांगत होता, समजून घेत होता. मग आता काय व्हायला लागलं? ह्याच्या आधी जे आपण ठरवलेलं भांडण नाही करायचं, मी तुम्हाला काय बोलले तर तुम्ही मला समजून सांगायचं, मी तुम्हाला काय बोलले तर तुम्ही मला समजवायचं, किंवा तुम्ही काय बोलला तर मी समजून घ्यायचं, असं ठरलं होतं का नाही? मग आता काय व्हायला लागलं, आता काय एवढं रिॲक्ट व्हायला लागलाय, मावशीकडे जा आणि ही जा. पहिलं सांगितलेलं लक्षात नाही का तुमच्या की भांडण नाही करायचे, पोरांवर दुष्परिणाम होईल. आणि तुम्हाला माहिती आहे ना दुसऱ्या लग्नानं काय होतं, तुम्ही सारखं दुसऱ्या लग्नाची भीती देता. माझ्यावर प्रेम आहे ना, मग मला नाव पण तुम्ही दुसऱ्या पोरीचं काढलं नसतं. माझ्यावर जर खरं प्रेम असलं असतं तर. मी काढते का कुणाचं नाव? मी कुणाचं नाव घेते का? नाही ना घेत. म्हणजे तुमचं माझ्यावर खरं प्रेम असलं असतं ना, तुम्ही असं काहीच केलं नसतं. तुमचं माझ्यावर नुसतं वरवरचं प्रेम आहे म्हणून तुम्ही असं करता. तुम्ही घरी या, तुम्हाला फेस टू फेस बोलूया. तुम्ही अजून घरी आला नाही, साधा एक फोन पण केला नाही.